शांत राहा, चला बोला, सुरुवात करा.
एक कॅमेरा आवाज केला पाहिजे.
आता शांत बसते, बोलू. मी माझ्या अंतकरणातून हा दृढ संकल्प करते की
मी माझ्या अंतःकरणातून हा दृढ संकल्प करते की
मी स्वतःला एक स्वच्छ, आरोग्यपूर्ण आणि नवीन भारताच्या
मी स्वतः, आस्ते आस्ते बोल, त्यांना जमणार नाही. अर्धा अर्धा बोल, थोडा थोडा.
ये तू, ये बोल.
बोल आता.
सेवा बोला, स्वच्छता ही सेवा. मी माझ्या अंतःकरणातून हा दृढ संकल्प करते की मी स्वतःला एक स्वच्छ, आरोग्यपूर्ण आणि नवीन भारताच्या निर्मितीसाठी दिनांक 11 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत चालू राहणाऱ्या स्वच्छता सेवा या जन आंदोलनासाठी पूर्ण निष्ठापूर्वक समर्पण करेन, ज्यामध्ये मी आपले घर, विद्यालय, कॉलेज, आरोग्य केंद्र, रेल्वे आणि बस स्टेशन, तलाव आणि अन्य सार्वजनिक ठिकाणी मी स्वच्छता ठेवण्यासाठी प्रोत्साहन देईन. स्वतःशिवाय इतर लोकांना जे स्वतःची व्यवस्था करण्यात असमर्थ आहेत त्यांना दोन खड्ड्याच्या शौचालयाच्या निर्मितीसाठी मदत करून गाव, वाड्या, वस्ती यांना हगणदारी मुक्त करण्यासाठी मी संपूर्ण योगदान देईन. शौचालयाचा वापर, हात धुण्याची सवय आणि अन्य स्वच्छता सवयी अंगीकरून स्वच्छताविषयक सवयीमध्ये वर्तन बदल करण्यात सहभागी होईल. सांडपाणी आणि घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाची कमी करणे, पुनर्प्रक्रिया आणि पुनरुपयोग
आहे.
या सिद्धांतांचा स्वतः अंगीकार करून इतरांना प्रोत्साहन देईन.
प्रोत्साहन.